नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
मंगळवारी सायंकाळी 4 वाजता शिरोळ पोलीस ठाणे हद्दीतील नांदणी गावात नितीन रवी मनगटे, वय वर्ष 15, राहणार संभाजीनगर, नांदणी रोड, शिवानंद पीठाच्या गिरणीजवळ या मुलाचा विहिरीत पडून मृत्यू झाला आहे आणि या घटनेची नोंद शिरोळ पोलीस ठाण्यात करण्यात आलेली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी करून जिल्हा आपत्ती व्यवस्थापनमध्ये काम करणारी संस्था वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांना पाचारण करण्यात आलं. जवानांनी तात्काळ विहिरीतील मृतदेह बाहेर काढण्यास सुरुवात केली. काही क्षणातच नितीनचा मृतदेह बाहेर काढला. वजीर रेस्क्यू फोर्स, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनात काम करणारी संस्था यांच्या जवानांनी मृतदेह शिरोळ पोलीस स्टेशनचे पोलीस रहीमतुल्ला पटेल आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडे सुपूर्द केला. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. LOKSANDESH NEWS साठी आसिफ पटेल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.